नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक ते शेवगा उत्पादक, शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं वर्णन करण्याअगोदर आता Marale Shevga Farmमधला जो शेवग्याचा सीझन आहे तो संपला आहे आणि या बाजूला आपण पाहत असाल तर प्लॉटची छाटणी झालेली आहे. यावर्षी नोव्हेंबर 23मध्ये हा सीझन सुरू झाला आणि अगदी 15 जुलैपर्यंत हा सीझन चालला. नुकतीच छाटणी केलेली आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे यावर्षी आपण 8.5 महिने शेंगांचं सलग उत्पादन घेतलं, म्हणजे जवळपास 3 बहार घेतले, नोव्हेंबर ते फेब्रुवारी, मार्च ते जून आणि जून ते 15 जुलै, म्हणजे हा 1.5 महिन्याचा एक बहार झाला. आणि आता याची आपण छाटणी केलेली, तर आता याच्यानंतरचं जे येईल, आता इथं मशागती चालू आहे, नुकताच छाटलं, मशागती करण्याचं काम चालू आहे आणि आता याचा जो बहार आपल्याला सुरू होणार तो नोव्हेंबरमध्ये सुरू होणार आहे. पण आजचा जो आपण विषय निवडला आहे तो अशा पद्धतीने आहे की बहुतांशी शेतकरी जेव्हा आमच्याकडे येतात, काही शेतकरी ग्रुपने येतात, काही वैयक्तिक शेतकरी येतात आणि ते शेतकरी जेव्हा येतात तर तेव्हा ते म्हणत असतात की आम्हाला शेवगा शेंगांचं जर चांगलं मार्केटची व्यवस्था जर उभी करायची असेल तर किती एकरामध्ये कमीत कमी आम्ही लागवड केली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, <clears throat> शेवग्याचं मार्केटिंग जर व्यवस्थित करायचं असेल तर बहुतांशी शेवग्याचे जे मार्केट आहे हे जिल्हा स्तराचे मार्केट आहे, काही एक्सपोर्टचे निर्यात पण केला जातो किंवा पुणे मुंबईचं मार्केट किंवा जिल्हा लेवलचे मोठे मोठे मार्केट आहे. तर बहुतांश वेळेला काय होतं, काही ठिकाणी जागेवर पण व्यापारी येतात, ज्यांच्याकडे मोठी लागवड आहे अशा ठिकाणी व्यापारी जागेवरून पण माल उचलून घेऊन जातात. तर समजा एखादा व्यापारी जर तुमच्या शेतीवर यायचा असेल आणि जागेवरून जर त्याला शेंगांची खरेदी करायची असेल तर त्याला काय आवश्यक आहे, तर त्याला त्याची जी गाडी असेल त्या गाडीचा लोड पाहिजे, म्हणजे किमान एका वेळेला त्याला 1.5 ते 2 टनाचा माल मिळायला पाहिजे. आणि आपल्याला आठवड्यातून एकदा कमी नाही 1.5 ते 2 टन माल जर उपलब्ध करायचे असेल तर किमान 5 एकरामध्ये शेवग्याची लागवड पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही 5 एकरमध्ये शेवग्याची लागवड कराल त्यावेळेला तुमचा आठवड्याला 1.5 टनाचा आणि नंतर वाढत वाढत 2 टनाचा तोडा होणार आहे. आणि म्हणून किमान 5 एकराचं क्षेत्र जर तुम्हाला चांगली मार्केटिंगची व्यवस्था करायची असेल, जे जास्त माल ज्यावेळी आपला असतो की तेव्हा वाहतुकीचा खर्च कमी होतो, जे व्यापारी असतात जागेवर येणारे व्यापारी आहेत त्यांना जागेवरती माल उपलब्ध होतो. आणि किंवा आपल्याला जर मोठ्या मार्केटला पाठवायचं असेल तर आपली स्वतःची गाडी, स्वतःचं वाहन भरलं की आपल्याला घेऊन जायचं जर असेल ते परवडण्यासाठी जे किमान 5 एकराचं क्षेत्र पाहिजे. आता बहुतांश शेतकरी 5 एकर लागवड करणारे, 10 एकर करणारे, पण किमान 5 एकर तर तुमच्याकडे पाहिजे. मग 10 एकर असेल तर आणखीन चांगलं आहे. आपण बहुतांश शेतकरी असं विचारतील की बा आमची शेती तर फार छोटी आहे आणि आम्हाला एकच 2 एकर लागवड करायची, मग आम्हाला त्याची मार्केटिंगची व्यवस्था जमणार आहे का? जमेल, तुम्हाला लोकल मार्केटला पण करता येईल. पण ही मार्केटिंगच्या व्यवस्थेमध्ये जर तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही 4 ते 5 शेतकऱ्यांचा ग्रुप तयार करा, 4 मित्रांचा ग्रुप तयार करा किंवा 4 पाहुण्यांचा ग्रुप तयार करा आणि प्रत्येकाने 1-1 एकर किंवा 2-2 एकर लागवड करा आणि असं 5-7 एकराचं क्षेत्र जर तुम्ही केलं तर तुमचा सगळ्यांमिळती ग्रुप तयार होऊन तुम्हाला प्रभावी मार्केटिंगची व्यवस्था तयार करता येते.
तसे आपल्याकडे लहान शेतकरी आहे, 1 एकर लावणारे, 2 एकर लावणारे आणि मोठे शेतकरी 20 ते 25 एकर, अगदी 50 एकरपर्यंत लावणारे शेतकरी पण आहे. पण किमान चांगली मार्केटिंगची व्यवस्था करण्यासाठी 5 एकर क्षेत्राची लागवड पाहिजे. हा त्या पाटल्यामधला उद्देश आहे. मग 5 ऐवजी 7 झालं, 10 झालं तर ते आणखीन चांगलं आहे. पण किमान 5 जर असलं तर तुम्हाला मार्केटिंगची व्यवस्था उभी करता येते. जागेवरून पाहिजे तर व्यापारी जागेवरून खरेदी करू शकता. तुमच्या भागामध्ये व्यापारी जर शेवगा असतील तर खरेदी करणार असेल किंवा मोठे जे मार्केट आहे, पुण्याचं आहे, मुंबईचं आहे, नागपूरचं आहे किंवा आणखीन काही ठिकाणी हैदराबादलाही मार्केटिंग होतं, काही गुजरातमध्ये मार्केटिंग आहे. म्हणजे तुम्ही जितक्या लांब जाल तितके बाजार शेवग्याचे चांगले होतात. आणि म्हणून 5 एकराचं क्षेत्र हे तुम्ही कशाही पद्धतीने तयार करा. 4 मित्र मिळून, 5 मित्र मिळून तयार करा, 2 मित्र मिळून तयार करा किंवा एकट्याने लागवड केला, हे जर क्षेत्र तुम्ही केलं तर त्याची प्रभावीरित्या मार्केटिंगची व्यवस्था करता येते. दुसरी गोष्ट एक आहे की जर एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या ग्रुपमध्ये <clears throat> त्या गावामधून जर दररोजच मार्केटिंगची व्यवस्था करायची असेल, म्हणजे ज्यांना निर्यातीमध्ये सहभाग घ्यायचा आहे <clears throat> आणि निर्यातीमध्ये सहभाग घेऊन निर्यातदार मार्फत निर्यात करायची आहे, एक्सपोर्ट करायचे, दुबईला असेल, सिंगापूरला असेल, लंडनला असेल, तर एक्सपोर्ट कंपन्या ज्या असतात किंवा एक्सपोर्टर लोक असतात त्यांना काय लागतं की दररोज सप्लाय लागतो. आणि मग दररोज सप्लाय जर 1.5 टनाचा जर सप्लाय आपल्याला मिळवायचा असेल तर सर्वसाधारण साधं सोपं गणित आहे. 5 एकरमधून जर दिवसाला 1.5 टन माल मिळत असेल तर अगदी आठवड्याचे 7 दिवस आपल्याला मार्केटिंग करायचे असेल, सर्वसाधारण 35 एकराचं लागवड एक क्षेत्र पाहिजे. म्हणजे ज्या गावामध्ये किंवा ज्या भागामध्ये 35 ते 40 एकराचं क्षेत्र असेल तर त्या गावामधून दररोज तुमचा 1.5 ते 2 टन माल एक्सपोर्टला जाऊ शकतो किंवा बाहेरच्या मोठ्या मार्केटमध्ये जाऊ शकतो. म्हणून ही मार्केटिंगची प्रभावी यंत्रणा जी तयार करायची असेल तर अनेक शेतकरी इथं आल्यानंतर मला हा पहिला प्रश्न करतात की साहेब आम्हाला चांगली मार्केटिंगची व्यवस्था करायची, उभी करायची, त्यामधून 2 पैसे आम्हाला अधिक मिळतात, वाहतूक खर्च आम्हाला कमी करायचा आहे किंवा जे एक्सपोर्टर कंपन्या आहेत, एक्सपोर्ट करणाऱ्या पार्ट्या आहेत त्यांना आम्हाला द्यायचं म्हणजे आम्हाला 2 पैसे अधिक दर मिळेल किंवा मोठ्या मार्केटला आम्हाला करायचं तर आम्ही किमान किती लागवड केली पाहिजे. तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आज सर्वांसाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि ते समजून सांगण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे की किमान 5 एकरावरती लागवड करा. म्हणजे ज्याची जमीन क्षेत्र असेल भरपूर त्यांनी 5 एकरावर करा. जे छोटे शेतकरी आहेत त्यांनी 4-5 शेतकऱ्यांचा ग्रुप तयार करा. 4-5 मित्र किंवा 4-5 पाहुणे म्हणून किंवा एका गावात जर ग्रुप तयार केला तर तुम्हाला मार्केटिंगची व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने करता येईल आणि शेवग्याला तुम्हाला चांगला बाजारभाव मिळता येईल, मार्केटिंगची लाईनअप बसवता येतो आणि त्यातून प्रतिक्रिया आपल्याला निश्चित उत्पन्न वाढवता येतं. तर हा एक भाग झाला. आणि आता जे आहे बहुतांशी भागामध्ये अजून काही ठिकाणी पाऊसच नाही, त्याच्यामुळे शेवगाच्या लागवडी खोळंबलेल्या आहे. तर शेतकऱ्यांमध्ये काही काळजी करू नका, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुम्ही शेवगाची लागवड करू शकता. Marale Shevga Farmमध्ये नवीन लागवड होते. आमच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे आम्ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये शेवग्याची लागवड करणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना लागवडी करायची आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, शेवगा लागवडीची माहिती घ्या, रोपांची बुकिंग करा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन मिळेल. आम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो, ज्यांना लागवड करायची त्यांना संपूर्ण गाईडलाईन्सचं मार्गदर्शन मिळेल. तर आजच्या व्हिडिओप्रती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.